नमस्कार मंडळी, मी सोज्वल आणि तुम्ही पाहतात Swamibhakti Sojwal. फाल्गुन महिन्यात येणारी हुताशनी पौर्णिमा म्हणजेच होळी हा सण आपल्या आनंदात अधिक भर टाकतो. या सणाला शिमगा, होलिका दहन आणि होळी पौर्णिमा अशा विविध नावांनी ओळखले जाते. यंदा होळी दहन गुरुवारी 13 मार्च 2025 रोजी होणार असून धुलिवंदन 14 मार्चला आणि रंगपंचमी 19 मार्चला साजरी केल्या जाईल. या सणाच्या निमित्ताने आपण ज्योतिषशास्त्रानुसार काही विशेष उपाय करू शकतो, जे आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर करण्यास मदत करू शकतात. अनेक वेळा आपण पाहतो की भरपूर मेहनत करूनही यश मिळत नाही, आरोग्याच्या समस्या कमी होत नाहीत, आर्थिक स्थिती ही सुधारतच नाही, नात्यांमध्ये तणाव येतो. अशा सगळ्या समस्यांवर या उपायांनी सकारात्मक परिणाम नक्कीच होऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र कृपया करून लिहायला विसरू नका. तर आपण होळी दहनाचा शुभ मुहूर्त सर्वात आधी जाणून घेऊया. गुरुवारी 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10:35 पौर्णिमा सुरू होईल आणि ती शुक्रवारी 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12:23 समाप्त होईल. या रात्री 10:30पर्यंत भद्रायोग असल्याने होळी दहन आपल्याला उशिरा करावे लागेल. तर त्याचा शुभ मुहूर्त आहे रात्री 11:26 ते 12:30पर्यंत हा सर्वोत्तम मानला जाईल. उशिरा करायचा असल्यास रात्री 1:04पर्यंत तुम्ही नक्कीच होळीचे दहन करू शकता. या दिवशी धृती योग आणि शूलयोग जुळून आल्याने हा अत्यंत शुभ दिवस मानला जातो. होळीच्या दिवशी तुम्हाला काही विशिष्ट प्रकारचे ज्योतिष उपाय करायचे असतात. सर्वप्रथम सतत आजारी पडणाऱ्या व्यक्तींसाठी मी सर्वात पहिले उपाय सांगणार आहे. जर तुमच्या घरातील कोणी व्यक्ती सतत आजारी असेल, औषध घेतलं असूनही तब्येत सुधारत नसेल, तर हा उपाय तुम्ही नक्की एकदा करून बघा. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे? एक विड्याचं पान, एकच पांढरा बत्तासा, 2 गाईच्या तुपात बुडवलेल्या लवंगा. हे साहित्य तुम्हाला स्वच्छ करून होळीच्या ज्वालांमध्ये अर्पण करायचं आहे. हा उपाय करताना तुम्हाला मृत्युंजय मंत्र किंवा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. दुसऱ्या दिवशी होळीच्या राख, जी होळीची राख असते ती घरात आणून आजारी व्यक्तीच्या कपाळाला ती पूर्ण इथे लावायची आहे आणि गरम पाण्याने त्यांना स्नान करून द्यायचं आहे. नंतर नोकरी किंवा व्यवसायात तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 7 प्रकारचे धान्य जसे गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, तांदूळ, मका एक लाल कपड्यात बांधून होळीमध्ये तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. मनोभावे श्री लक्ष्मीनारायणाचा मंत्र जपायचा आहे. यामुळे आर्थिक समस्या दूर होण्यास नक्कीच मदत होते. तिसरं असं येतं की वैवाहिक जीवनातील तणाव कमी करण्यासाठी पती पत्नीने एकत्र होळीच्या 3 प्रदक्षिणा नक्कीच घालाव्यात. एका लाकडाच्या तुकड्यावर गाईचं तूप लावून ते तुम्हाला होळीत टाकायचं आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला म्हणत राहायचा आहे. हा उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील मतभेद हे कमी होतात आणि प्रेम जे आपलं असतं ते वृद्धिंगत होतं. नंतर वाईट नजरेपासून आपल्याला जर संरक्षण करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिवशी 7 लाल मिरच्या, 1 लिंबू आणि हळद कुंकू घालून हे सर्व होळीच्या ज्वालांमध्ये टाकायचं आहे. नंतर यामुळे काय होते, वाईट नजर, दृष्टबाधा आणि नकारात्मकता जी असते ती ऊर्जा दूर होते. नंतर तुम्हाला अजून प्रश्न पडतो की मुलांच्या अभ्यासात सुधारणा व ते हुशार झाले पाहिजे असं आपल्या प्रत्येकाला वाटतं, तर त्यासाठी काय करायचं आहे, होळीच्या दिवशी 5 बेलाचे पत्र आणि एक छोटीशी रुद्राक्ष गाईच्या तुपात बुडवून तुम्हाला होळीत टाकायची आहे. यामुळे मुलांच्या बुद्धीला तीव्रता येते आणि शिक्षणात प्रगतीसुद्धा होते. नंतर असतं की घरात सगळ्यांना वाटतं की सुखशांती आपल्या घरात नांदली पाहिजे, तर त्यासाठी घरातील प्रत्येक सदस्याने होळीच्या ज्वालांमध्ये गूळ आणि तूप तुम्हाला अर्पण करायचं आहे. ओम श्री रामाय नमः किंवा ओम विश्वने नमः हा मंत्र तुम्हाला जपायचा आहे. यामुळे काय होतं, घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. नंतर तुम्हाला धुलीवंदन ज्या दिवशी येते म्हणजे 14 तारखेला तुम्हाला काही उपाय करायचे असतात. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलीवंदनाच्या दिवशी विशेष तुम्हाला काही काळजी घ्यायची असते. घरात होळीची राख तुम्हाला आणायची आहे आणि तिजोरी किंवा देवघरात ती तुम्हाला ठेवायची आहे. यामुळे पैशाची चणचण कधीच तुमच्या घरात येणार नाही. घरातील सर्व सदस्यांना राख तुम्हाला मस्तकावर लावायची आहे. यामुळे सकारात्मकता ऊर्जा वाढते. होळीच्या राखेचा तिलक लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि भाग्य आपलं उजळतं. होळी हा सण केवळ उत्सव नसून तो आपल्याला समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी एक उत्तम संधी देतो. या ज्योतिष उपायांनी तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होईल आणि या माहितीचा लाभ घेऊन आपल्या कुटुंबासाठी तुम्ही नक्कीच योग्य उपाय अवश्य करा. या पवित्र सणाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र येऊ. या होळीच्या अग्नीत आपल्या सर्व दुःखांचं दहन यावर्षी नक्कीच करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर कमेंटमध्ये ओम नमः ओम नमः भगवते वासुदेवाय लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या कुटुंबीय व मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. इथेच मी आपला व्हिडिओ संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.